Hello everyone, this is Dkumar and you are watching your favorite YouTube channel, that is Dkumar Sir. Many people ask me, sir, when I am going to talk something in English, I get stuck. I do not get words in my mind and what to do that time. Many people have these problems, like ninety percent people have these problems. So I am going to reveal those tips in this video. So don't forget to watch this video till the end. बऱ्याच लोकांना इंग्लिश बोलण्याचा प्रॉब्लेम येतो. बोलताना बरेचसे लोक शब्द आठवत नाही किंवा वाक्य कोणत्या काळात किंवा कोणत्या ग्रामरचा वापर करून बनवायचं, या बरेचसे प्रॉब्लेम फेस करत असतात आणि नव्वद टक्के लोकांना ह्याच प्रॉब्लेम्स असतात. तर सगळ्यात पहिले ह्यासाठी माझी टीप राहील की रोज कमीत कमी पाच ते दहा नवीन शब्द शिका. ते कुठून? तर न्यूजपेपर तुम्ही रेग्युलर यूज करू शकता, एखादं इंग्लिश न्यूज चॅनल असेल किंवा एखादं इंग्लिश मूवी असेल बघू शकता. आणि एखाद्या वेळेस तुम्ही छोट्या मुलांचे स्टोरी बुक्स यूज करू शकता किंवा जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही असे बुक्स जे ज्यामध्ये कॉमिक बुक्स असतात, कॉमेडी वगैरे असते, जोक्स असतात जे इंग्लिशमधून येतात, आणि अशा स्टोरी बुक्समधून, कॉमिक बुक्समधून जे जे शब्द नेहमी नेहमी यूज होतात ते आपल्याला कळायला लागतं आणि पाच दहा शब्द त्यातून घेऊन आपण त्यांचे एक्झाम्पल बघून त्यानुसार स्वतःचे सेंटेन्स फॉर्म करायला शिका. कारण दुसऱ्याचे सेंटेन्स आपण वाचून आपल्याला बऱ्याच वेळेस कळून जातं की हे बरोबर आहे, हे असं आहे, हे या प्रकारे बनतं. पण ज्यावेळेस स्वतः आपले सेंटेन्स फॉर्म करण्याची वेळ येते त्यावेळेस असे प्रॉब्लेम येतात की हा शब्द याच्यानंतर येईल का तो अगोदर येईल आणि वाक्यामध्ये कोणता शब्द कुठे यूज करायचा, कोणतं ग्रामर यूज करायचे, हे प्रॉब्लेम आपण केव्हा फेस करतो? ज्यावेळेस स्वतः बोलतो किंवा स्वतः लिहितो त्यावेळेस. म्हणून स्वतःचे वाक्य बनवण्याला प्राधान्य द्या, कारण हे वाक्य ज्यावेळेस आपण प्रॅक्टिकल करतो त्यावेळेस कदाचित एखादं वाक्य आपल्याला माहिती असतं, पण ज्यावेळेस बोलायला जातो त्यावेळेस आपण अडकतो, त्यावेळेस आपलं जीभ तशी साथ देत नाही. Our tongue doesn't have habit to speak English because we are native Marathi. That's why we have to get practice of our tongue. तर नेक्स्ट म्हणजे हे वाक्य बनवताना आपण बनवल्यानंतर दोन दोन तीन तीन वेळेस बोलण्याचा प्रयत्न करा, जिभेला सवय द्या. आणि त्यानंतर जर तुम्हाला वाटतंय की हे मला प्रॉपर ॲटमॉस्फिअर नाही मिळत आहे तर आरशासमोर म्हणा किंवा मोबाईल रेकॉर्ड करून म्हणा, आपण आपलं आपलं बोलणं रेकॉर्ड करून नंतर ऐकून त्यामध्ये आपण सुधारणा करू शकतो. दुसरी टिप म्हणजे आपण जे वाक्य बनवतो, जसं I am going to the market असे वाक्य आहे, तर या वाक्यांमध्ये ना आपल्याला बनवताना अडचण येते, पूर्ण वाक्य कधी कधी बनत नाही. अशी मोठी वाक्य असतील, याच्यापेक्षाही मोठी वाक्य असतील, बनवताना अडचण येतात, कसे कसे फॉर्म होतात, कोणता शब्द कुठे वापरायचा. तर अशा वेळेस I go to market, to be नाही लावला सुरुवातीला तरी चालेल. जसं लहान बाळ नवीन नवीन त्याच्याकडे मोजके काही शब्द असतात लिमिटेड, ते शब्द वापरून ते छोटे छोटे वाक्य बनवत असतं, नंतर त्यामध्ये एक एक शब्द ॲड करून ते वाक्य मोठे बनवत चालतं. त्याप्रमाणे आपण सुद्धा मराठीनुसार म्हणजे इंग्लिशमध्ये छोटे आहोत असे समजून दोन दोन तीन तीन शब्दांचे वाक्य बनवा.
चार चार शब्दांचे बनवा, नंतर एक एक शब्द एक एक शब्द त्यामध्ये ॲड करून मोठं सेंटेन्स तुम्ही फॉर्म करू शकता. ही सवय लावून घ्या, कारण आपल्याला वाटते आपण जवळपास सात आठ दहा पायऱ्या एका वेळेस चढण्याचा प्रयत्न करतो. असे छोटे छोटे वाक्य बनवून आपल्याला कधी इंग्लिश येईल असं वाटत असतं, पण सात आठ दहा पायऱ्या एका वेळेस चढताना आपण पड पडतो देखील. त्यामुळे एक एक पायरी चढण्याचा प्रयत्न करा, त्यामुळेच आपली इम्प्रूव्हमेंट होत जाते आणि आपण हळूहळू दोन पायऱ्या तीन पायऱ्या एका वेळेस चढण्याचा प्रयत्न करू शकतो. एकाच वेळेस शिकण्याच्या नादामध्ये आपल्याला वाटते की आपण खूप मागे आहोत मागे आहोत, मग आपल्याकडून ते होतच नाही, मग आपण काही वेळेस गिवअप करतो, सोडून देतो. पण थोडा वेळ देण्याचा प्रयत्न करा, टाईम द्या, पेशन्स ठेवा. कारण असं म्हटलं जातं की sacrifice for what you want, or if you do not sacrifice then what you want can be your sacrifice, असं म्हटलं जातं. कारण सॅक्रिफाईस करायला शिका. आपल्याला काय सॅक्रिफाईस करायचं? आपला टाईम द्यायचा आहे, टाईम सॅक्रिफाईस करायचा. आपण एखाद्या गोष्टीसाठी जे आपल्याला पाहिजे त्यासाठी सॅक्रिफाईस केलं नाही तर ती गोष्टच आपल्याकडून सॅक्रिफाईस होऊन जाते, त्या गोष्टीचा आपल्याला त्याग करावा लागतो. म्हणून बऱ्याच लोकांना वाटतं की लगेच शिकलो पाहिजे आणि ते लगेच शिकण्याच्या नादामध्ये हळूहळू कंटाळून जातात आणि सोडून देतात. एक एक गोष्ट शिकण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुमच्याकडे वेळ नाही आहे, खूप जास्त वेळ लागत आहे, कारण घरी आपल्याला दोन दोन तीन तीन चार चार वर्ष निघून जातात, इंग्लिश शिकण्याची आपली इच्छा असते पण ती शिकत नाही आपण, प्रॉपर टाईम देत नाही आहे, किंवा मग तुम्ही आमचा लाईव्ह क्लास जॉईन करू शकता. चार महिन्यात इंग्रजी तुम्ही बोलणं शिकून जाता. त्यासाठी फक्त तीन हजार रुपये आणि थोडासा टाईम तुम्हाला रोज एक तास इन्व्हेस्ट करायचा आहे, फार जास्त वेळ नाही. तर त्याची सगळी माहिती मी मागील व्हिडिओमध्ये दिलेली आहे, नसेल तुम्हाला माहीत तर या नंबरवर तुम्ही घेऊ शकता. ह्याबद्दल मी आता बोलायला आलेलो नाही, मी बाकीच्या गोष्टी सांगतो तुम्हाला, अधिक माहिती घेऊ शकता. दोन तीन चार वर्ष जर लागत असेल तर सोपा मार्ग आहे, तीन चार महिन्यात तुम्ही इंग्रजी शिकून जाता. तर हे जे आपण छोटे छोटे वाक्य बनवत असतो ते बोलण्याचा आपण प्रयत्न करायला पाहिजे आणि vocabulary इन्क्रीज करायला पाहिजे. तुम्हाला वाटतंय की दोन दोन पाच पाच vocabulary शब्द मी कधी शिकेल आणि हे शब्द मी कुठून आणू, कोणते शब्द नेहमी वापरायचे ते मला माहिती नाही, तर आमच्याकडे एक ई बुक आहे. मी आत्तापर्यंत दहा वर्षापासून इंग्रजी शिकवत आलेलो आहे. इथे पण जिथे राहतो तिथे लोकांना पण शिकवतो आणि खूप साऱ्या वर्षांपासून मी ऑनलाईन पण जवळपास दहा बारा देशातून लोकं ॲडमिशन घेतात, त्यांना पण शिकवतो. तर त्या दहा वर्षाच्या मेहनतीतून मी रिसर्च करून एक एक शब्द फाइंड आउट करून ते सेक्शन वाईज तुम्हाला दिलेले आहेत. जसं आता बर्ड्स आहेत, फ्लावर्स आहेत, फ्रूट्स आहेत, ॲनिमल्स आहेत, त्यानंतर ग्रोसरीज आहेत, घरातील काही वस्तू आहेत, व्हर्ब्स आहेत जे आपल्याला क्रियापद नेहमी लागतात, त्यांचे फर्स्ट सेकंड थर्ड फॉर्म पण दिलेले आहेत, मराठी अर्थ पण दिलेला आहे. सोबत तुम्हाला काही लागलं अजून ॲडजेक्टिव्ह आहेत, ॲडवर्ब आहेत, हे जे रोज यूज होतात, जसं एव्हरी डे, ऑलमोस्ट, डेली, असे शब्द जे ऑलवेज सारखे जे नेहमी यूज होतात असे चार हजार शब्द दोनशे दहा पेजेसचं हे ई बुक फक्त एकशे नव्याण्णवला ठेवलं आहे. मी दहा वर्ष त्यावरती मेहनत केलेली आहे म्हणून त्याची एक छोटीशी किंमत तुम्हाला द्यावी लागते, ते पण आहे. बरं, आता हे शब्द तुमचे झाले पाठांतर, तर तुम्ही कॅटेगरी वाईज पाठ करा. तुम्हाला जर मिळाले समजा न्यूजमधून, न्यूजपेपरमधून, एखाद्या बुकमधून, तर ते शब्द घ्या, पाच पाच दहा दहा शब्द आणि त्यांचा वाक्यामध्ये यूज करायला शिका. आणि हे पाठांतर होत नाही तर वाक्यात यूज केल्यानंतर नक्की पाठांतर होत असतात. म्हणून हे डेली हे शब्द पाठांतर करण्याचा प्रयत्न करा, वाक्यामध्ये यूज करा आणि ते बोलण्याचा सराव करत राहा. नक्की आपल्याला ह्यामध्ये काहीतरी रिझल्ट मिळत जातं आणि आपण अजून अजून इम्प्रूव्ह होत जातो. याबद्दल अजून तुम्हाला काही माहिती हवी असेल, जसं की आता तुम्हाला एखादा शब्द सुचतच नाही इंग्रजी बोलताना, तर तो शब्द सुचत नाही तर पर्यायी शब्द वापरा. जसं I am leaving for Dubai. आता यामध्ये लिव्ह शब्द तुम्हाला नाही आठवत आहे तर त्याला पर्यायी काय, जसं I am going to Dubai. आता फॉर कुठे वापरला मी, लिव्हिंग नंतर फॉर आला, गो नंतर टू आला, टू नंतर जनरली लोकेशन येतं आणि लिव्ह नंतर आपण फॉर वापरून पुढचं लोकेशन वापरू शकतो. अशा गोष्टी आपण करू शकतो. पर्यायी शब्द वापरा, जसं I am going to wind up this meeting. Wind up शब्द नाही सापडत आहे तर रॅपअप म्हणा, रॅपअप नाही सापडत आहे तर फिनिश म्हणा. त्याच्याशी मिळतं जुळतं एखादा शब्द आपण जर वापरला तर आपलं काम जमून जातं आणि समोरच्याला पण त्याचा अर्थ कळत चालतो. दुसऱ्यांचं ऐकणं जास्त महत्त्वाचं आहे. ऐकण्यातून बरेचसे असे शब्द आपल्या कानावर पडतात जे रेग्युलर यूजमध्ये आहे, ज्यांचा वापर जास्त होतो. म्हणून ऐकत चला, न्यूज म्हणा किंवा एखादा मूवी बघून घ्या, एंटरटेन पण होईल. इंग्लिशमधून जर असेल तर तर एंटरटेनमेंट पण होतं आणि vocabulary पण आपली इन्क्रीज होत जाते आणि ते शब्द इंग्रजी बोलताना आपल्याला वापरता पण येतात. कारण आपल्याला सुरुवात करायची आहे आणि सुरुवात करणं गरजेचं आहे, कारण राह देखने से रास्ता नहीं मिलता, चलना शुरू कीजिए रास्ता अपने आप बनता जाएगा. सुरू करावं लागतं. आपण तिथेच रडत बसतो की माझ्याकडे ॲटमॉस्फिअर नाही आहे, माझ्याकडे आता पैसे नाही आहे. मी पण त्याच बॅकग्राऊंडमधून आलो आहे. आता व्यवस्थित इंग्लिशच्या जोरावरती सगळं काही व्यवस्थित आहे. म्हणून आपण रडत न बसता एक दोन तीन हजार किंवा थोडेफार पैसे खर्च करून, थोडा टाईम इन्व्हेस्टमेंट करून आपण जे आपल्याला पाहिजे ते मिळू शकते. ते तीन हजारच्या नादामध्ये आपण लाखोचं पुढचे येणारे चान्सेस गमावत असतो. प्रमोशन म्हणा, जॉब म्हणा किंवा स्वतःचे क्लासेस म्हणा, इंग्लिशच्या जोरावर आपल्याला काही पण करता येतं. म्हणून वेळ वाया न घालवता we need to start. Don't wait for things to happen, it's better that you make it happen. We have just two options. First, accept the situation and second, change the situation. आपल्याला चेंज the situation करायची आहे, कारण पैरों को खोलो ज़माना उड़ान देखता है, पैरों को खोलो ज़माना उड़ान देखता है, ज़मीं पर बैठकर तू क्या आसमान देखता है, असं म्हटलं जातं. म्हणून जमीनवर बसून आसमान नाही बघायचं, तर आपल्याला उडून जायचं आणि तिथून बघायचं आहे. स्टेप अप करा, आजच निर्णय घ्या आणि पुढील गोष्टीसाठी भविष्य तुमचं रेडी आहे, ब्राईट फ्युचर रेडी आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत have a good day. Jai Hind.